सर्वप्रथम आज ओ बी सी संघर्ष समिती यांच्यामार्फत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या पत्रकार बंधू व समाज बांधव यांचं मी ओबीसी संघर्ष समितीमार्फत मनपूर्वक आभार व्यक्त करतो मुद्दा सांगायच्यापूर्वी मी ओबीसी संघर्ष समितीची थोडीशी ओळख करून देतो दोन हजार चौदापासून ठाण्यामध्ये मला वाटतं ओबीसीचा ओही माहीत नव्हता तिथून ओ बी सी संघर्ष समिती काम करते पहिलं सीवर आरक्षणाची परिषद जी झाली ती आमची वालकास कल्याण तालुक्यातील एक गाव होतं त्या वालकास या गावापासून सुरुवात केली आणि तिथून आम्ही ओबीसी जातनी आहे जनगणना हा मुद्दा घेऊन गेली अकरा वर्ष आम्ही त्या मुद्द्याला ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात पोहोचवलेलं आहे आणि हे काम करत असताना आदरणीय दत्ता पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम आम्ही करत आलेले आहोत गेली अनेक वर्ष शापूरमध्ये जी पहिली परिषद झाली ती परिषद ही ओबीसी संघर्ष समितीने शेट्टी हॉलला घेतली होती त्याच्यानंतर वाड्याला परिषद घेतली त्याच्यानंतर मुरबाडला परिषद घेतली आणि शापूरमधून आम्ही जवळजवळ एकोणनव्वद ग्रामपंचायतचे ठराव ग्रामसभेचे की जर आमची जनगणना झाली नाही तर आमचा जनगणनेवर बहिष्कार असेल अशा प्रकारचे ठराव आम्ही तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांपर्यंत आहेत त्यावेळी एक मोठी रॅली आपण काढली होती आणि एक आम्ही अशी पाटी लावा बनवली होती की जिच्या माध्यमातून आम्ही घरोघरी त्या पाट्या लावल्या त्या पाट्या लावत असताना आम्ही लोकांना अशा लाखो पाट्या आपण ठाणे जिल्ह्यामध्ये घरोघरी शापूर तालुक्यात तर मला वाटतं एकही गाव आम्ही सोडला नव्हता घरोघरी आम्ही अशा प्रकारच्या कॉलम असलेल्या पाट्या दरवाज्याला लावल्या होत्या परंतु आपलं दुर्दैव असं की कोरोना आला आणि कोरोनाच्यामध्ये कोरोनाला सरकारला तो बहाना मिळाला आणि त्यांनी दोन हजार एकवीसची जनगणनाच केली नाही त्याच्यामुळे आपण त्या जनगणनेवर बहिष्कार टाकणार होतो आता सरकारने जाहीर तर केलेलं आहे जनगणना करणार आहोत परंतु तिचा कालावधी त्यांनी खूप दूरचा घेतलेला आहे या एक दीड वर्षामध्ये अजून काय होईल आपण सांगू शकत नाही परंतु आता आयरणीवर जो प्रश्न आलेला आहे तो, तो प्रश्न म्हणजे जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणास बसलेले आहे आणि त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की मराड मराड्यांचे सरसकट ओबीसी करून आणि त्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावे दोन तीन वर्षापूर्वीसुद्धा त्यांनी ही मागणी केली होती त्यावेळीसुद्धा आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलनं केली होती पूर्ण कोकणामध्ये आपली ओबीसी संघर्ष समिती ओबीसी जनमोर्चाला अटॅच आहे ओबीसी जनमोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो अण्णा सेंगे हे त्याचे नेतृत्व करतात चंद्रकार वावकर कोकणातले हे त्याचे कार्याध्यक्ष आहेत अशा प्रकारे आपण पूर्ण कोकणामध्ये तालुका तालुक्यामध्ये त्यावेळी मोर्चा काढून आणि त्यावेळी ते त्यांना विरोध केला होता पुन्हा आज दोन वर्षानंतर पुन्हा जरांगे ऐन गणपती उत्सवाच्या याच्यामध्ये मुंबईतील आझाद येथे येऊन ठेपलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा ओबीसी बांधव जो जागृत आहे त्याचा गणपतीमध्येही लक्ष लागला नाही कारण आमच्या ताटामध्ये आरधी भाकर जी वाढलेली आहे ती अर्धी भाकर हेचकवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होत आहे त्याच्यामुळे तो अस्वस्थ व भयभीत झालेला आहे आणि त्यासाठीच आजची ही आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे या पत्रकार परिषदेमधून आम्ही आपल्या ओबीसी समाजाला आपल्या ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करत असणारे आमदार खासदार असतील जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील सरपंच असतील ग्रामपंचायत सदस्य असतील नगरसेवक असतील यांना आणि आपले राज्य सरकार यांना संदेश देण्यासाठी आजची आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तरी आपल्यामधून आपले, आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता मराठ्यांचं जे आंदोलन आहे त्यांची मागणी आहे की त्यांचं सरसकट ओबीसी करून गेलं पाहिजे तर आपली भूमिका तर गोष्ट एक समजून घ्या की त्यांची ही जी मागणी ती पूर्णपणे असंविधानिक मागणी म्हणजे कायद्याला लागून नाही आहे त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सरसकट तुम्ही कुणबी करा तर कुठल्याही सरकारला जात बदलता येत नाही पहिली गोष्ट जात बदलण्याचा अधिकार सरकारला नाही आहे सरकार त्या जातीला प्रवर्गात टाकू शकतो पण ती जात त्या कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे आणि पहिली गोष्ट म्हणजे आरक्षण हे दोन अटी पूर्ण केल्यावर मिळतं एक तर त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नसेल तर त्यांना आरक्षण मिळतं आणि दुसरं ते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असले पाहिजे तर मराठ्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नाही असं आपण म्हणू शकणार नाही कारण आज आपण राजकीय क्षेत्रात बघतो त्यांचे सर्व मंत्री आमदार खासदार आहेत नो सरकारी क्षेत्रामध्ये प्रशासनामध्ये तुम्ही बघाल तर क्लास वनपासून तर क्लास फोरपर्यंत पस्तीस टक्केच्या पुढं त्यांच्या जागा आहेत सर साखर कारखाने असतील जिल्हा मध्यवर्ती बँका असतील सगळ्याकडे त्यांना प्रतिनिधित्व आहे म्हणजे ऑलरेडी तुम्हाला तीस पस्तीस टक्के प्रतिनिधित्व आहे आणि अजून तुम्हाला सीच्या आरक्षणामध्ये हिस्सेदारी पाहिजे म्हणजे पन्नास टक्केपर्यंत जर एका समाजाला मिळत असेल तर तो किती मोठा अन्याय होणार आहे म्हणजे सांगायची गोष्ट अशी की अयोग्य व्यक्तींना जर आरक्षण दिलं तर ते आरक्षण जमा आहे जर मराठ्यांचे ओबीसीमध्ये समावेश केला तर ओबीसी हा प्रवर्ग न राहता मला वाटतं तो ओपनच होईल कारण इतका मोठा समाज जर तुम्ही ओबीसीमध्ये टाका तर ओबीसीमध्ये असलेल्या ज्या बाराबरती जर जाती आहेत लोहार कुंभार सुतार माळी तेळी यांची आणि मराठ्यांची बरोबरी होऊ शकते का नाहीच होऊ शकत त्याच्यामुळे आमचा त्याला तीव्र विरोध असणार आहे पण राज्य सरकारला एक विनंती आहे की कोणाच्याही कोणाही वेटीस धरलं लाखोचे मोर्चे काढले म्हणून त्यांनी सरसकट निर्णय घेऊ नये आरक्षण हा संवेदनशील विषय आहे त्याच्यामुळे तो कायद्याच्या चौकटीत बसून त्याच्यावर निर्णय द्यावा अशी आमची भूमिका आहे आणि जर सरकार मराठ्यांच्या दबावाखाली काही निर्णय घेत असेल त्यांच्या सरसेकडं ओबीसीकरण करत असेल तर ओबीसीची प्रचंड तीव्र प्रतिक्रिया आल्याशिवाय राहणार नाही आम्हीही जिल्हा जिल्ह्यामधून मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही आमचा एक ठाणे जिल्हा जरी ओबीसी समाजाचा गेला तरी पूर्ण मुंबई ठप्प होऊ शकते इतकी ताकद ओबीसी समाजामध्ये आहे परंतु स सरकारने आमची सहनशीलता पाहू नये आजची ही सभा नाही आहे आजची ही सभा नाही आहे आज भूमिका स्पष्ट करण्यासाठी बोलवलेली पत्रकार परिषद आहे आणि कुठल्याही प्रकारचे दोन गट वगैरे असे नाहीये राज्यामध्ये जेवढ्या ओबीसी संघटना आहेत त्या सर्वच संघटना एकजुटीने आपापल्या अप मार्गाने या प्रश्नावर ओबीसीमध्ये जागृती करत आहे आणि जारांगेंचं आव्हान परतवण्यासाठी प्रयत्न करत आहे आता एक दुसरा प्रश्न मी सांगतो म्हणजे तुम्ही जे मगाशी विचारला होता त्याबद्दलचा हॅलो हॅलो आरक्षण देण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सरकारने ठरवलेली आहे घटनेने ठरवलेली आहे कुठल्याही जातीला आरक्षण कोणी मागितलं झुंडशाहीच्या बळावर किंवा कुठल्याही स शक्तीच्या जोरावर तर ते आरक्षण सरकार कुठलंही असो तर त्याला देता येत नाही आरक्षण देण्यासाठी राज्य मागास वर्ग आयोग या राज्यामध्ये कार्यरत आहे प्रत्येक राज्यात कार्यरत आहे आणि ज्या जातीला आरक्षण पाहिजे असेल त्या जातीचं सर्वेक्षण केलं जातं आणि त्या सर्वेक्षणातून ती जात सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागास असेल तरच त्या जातीला राज्य मागास आरोग आयोगाच्या शिफारशीनुसार नंतर मग त्याच्या आरक्षणासाठी त्या प्रवर्गामध्ये समाविष्ट केलं जाते उदाहरणार्थ सीमध्ये यापूर्वी फार कमी जाती होत्या पण त्या ओबीसीमध्ये आता जातींची जी संख्या वाढली त्या त्या जातींचं सर्वेक्षण करून त्या शिफारशीनुसार त्या जातींना ओबीसीमध्ये टाकण्यात आलेलं आहे मराठे जी मागणी करतायत ती झुंडशाहीच्या जोरावर मागणी करतायत त्यामुळे त्यांना कायदेशीर जी संवैधानिक प्रक्रिया आहे ती त्यांना करायची नाही आहे यापूर्वी तीन चार आयोग होऊन गेलेले आहेत कोर्टामध्ये प्रकरण गेलेलं आहे कोर्टाने देखील या मुलग्यावर त्यांना फटकारलेला आहे तरी देखील आता दोन स्टेप तरी ते माझ्यामध्ये कालपासून मागे आलेले आहेत एक त्यांची मागणी होती सरसकटची ती आता सरसकटची पण मागणी त्यांनी सोडून दिलेली <coughs> आहे आणि सगळे स्वरांची मागणी होती तर सगळे सोऱ्यांच्या बाबतीत पण ते मागे फिरलेले आहेत पण संविधानिकदृष्ट्या त्यांनी कायदेशीर लढा करावा लढ द्यावा तो त्यांना अधिकार आहे घटनेने दिलेला अधिकार आहे पण अशा पद्धतीने झुंडे चा जोरावर सरकारला नमवायचा असेल किंवा ओबीसीवर दबाव आणायचा असेल तर हे मार्ग त्यांचे संविधानिक नाही आहेत असंविधानिक आहे कायदेशीर मार्गाने जर का राज्य मागास आयोगाने त्यांची शिफारस केली ओबीसीमध्ये त्यांना टाकण्याची तर प्रश्न वेगळा आहे पण तसं आज कोर्टाने देखील त्यांना नाकारलेला आहे त्यामुळे अशा प्रकारची कुठल्याही प्रकारचा जे प्रकार आता चाललेले आहेत त्यांचे आंदोलनाचे मुंबईमध्ये ते योग्य नाही आहेत आणि त्यासाठी सरकार दगू नये त्या त्यांच्या दबावाला म्हणून ओबीसीची याची पत्रकार प्रसिद्धी आणि ओबीसी समाज आज राज्यामध्ये वेगळ्या ठिकाणी उपोषण आहे साखळी उपोषण करतोय वेगळ्या मार्गाने ते आंदोलन करतो आपल्याला आरक्षण मिळावं नाही पण त्यालाच का आरक्षण मिळालं तुम्ही सगळे बघता तुम्हाला सगळ्यांना आहे की तीनशे साठ जाती आहेत मराठा आता ओबीसी समाजात समावेश आहे आता तर मराठ्यांना आमच्यामध्ये समावेश केला तीनशे एकसष्ट जाते आरक्षण किती आहे सत्तावीस टक्के कारण तुम्ही सेपरेट आले या दोषे आठ टक्के एकूण आरक्षण दिलं ते देऊन गेले तुम्ही त्यांना आमच्यामध्ये समावेश केला तर सत्तावीस टक्के तर आम्ही बाकीचा तुकडा आहे एक एक बाकीचा तुकडा पण आम्हाला येणार नाही आणि तळ वकळ वगैरे गेल्यानंतर फक्त एक शेतकरी असं तरी बाबा हे आहे मुंबईजवळ तर म्हणून पण तळकोपरात वगैरे गेलो रत्नागिरीमध्ये इकडे तिकडे कुंपरेश्वर आवस्थाना एकदम बिकटच आहे अगदी आदिवासी आदिवासीसारखी आहे आणि असं असता नाही मराठांची इच्छा आहे त्यांना ओ बी सीमध्ये तर ते अत्यंत चुकीचं आहे आणि आजची सभा त्या आजचं हे पत्र परिषद त्याच्याकरताच आहे मी की कुठल्याही पद्धतीने जे महाराष्ट्रांना ओ बी सीमध्ये टाकतं आहे आमच आम्हाला कमी पडतं आहे तर त्यांना आमच्यामुळे टाकतं तुम्ही आणखी काय साध्य करणार आहात

मराठा समाज जी मागणी करतोय की असंविधानिक हित्यातली गोष्ट असे आरक्षण म्हणजे काय गरिबी हटाव मोहीम नाही आहे तर ते प्रतिनिधित्व म्हणजे केंद्र शासन राज्य शासन निमशासकीय शासकीय विविध क्षेत्र त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करणं देणे म्हणजे आरक्षण म्हणजे आमच्या गाओीसीच्या बांधवांना काय झालं आरक्षण म्हणजे बीके परंतु ही वीक नाही आहे तर आम्हाला त्या त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व माझ्या समाजाला प्रतिनिधित्व केलं पाहिजे तर मराठा समाजाने पहिले जात जातनीय जनगणनेला प्रोत्साहन दिलं पाहिजे त्याच्यानुसार त्या समाजाला खरोखरच प्रतिनिधित्व मिळतंय का नाही नसेल तर मग ते मागणी करू शकतात ना परंतु आजपर्यंत जेवढे म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे झाले नंतर जयरांगींचे का आजपर्यंत चार चार पाच दोन टाईम आलेले आहे मुंबईमध्ये आणि त्यांनी तिथं भूमिका एक मांडलेली आहे मुंबईमध्ये आम्ही राहीलणार नाहीत तर मुंबई एक शब्द आता तिथे वापरतोय मुंबई कुलबी अग्री आणि भंडारे समाजाची अत्यंत चुकीचं आहे आणि आजची सभा आजचं हे पत्रकार परिषद त्यांच्याकरताच आहे की कुठल्याही पद्धतीने महाराष्ट्रांना ओबीसीमुळे टाकतोय आमचंच आम्हाला कमी पडतंय तर त्यांना आमच्यामुळे टाकून तुम्ही आणखीन काय साध्य करणार आहात आणि कोर्टाने फटकाल्यानंतरही जर आम्ही जर ऐकत नसतील तर एक अत्यंत चुकीचं आहे आणि आता आता आम्ही त्याच्याबद्दल साखर गोष्ट चालू करणार आहोत माझी भूमिका मी दोन त्या चार दिवसात स्पष्ट करणार आहे पुढचं नियोजन काय असेल ते पण स्पष्ट करतो परंतु मराठा समाज मराठा समाज जे मागणी करतोय की असंविधानिक हित्यातली गोष्टी असेल आरक्षण म्हणजे काय गरीबी आठवून मोहीम नाही तर ते प्रतिनिधित्व म्हणजे केंद्र शासन राज्य शासन निमशासकीय शासकीय विविध क्षेत्र श... त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करणं देणे म्हणजे आरक्षण म्हणजे आमच्या ओबीसीच्या बांधवांना काय झालं आरक्षण म्हणजे भीक आहे परंतु ही भीक नाही आहे तर आम्हाला त्या त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व माझ्या समाजात प्रतिनिधित्व केलं पाहिजे तर मराठा समाजाने जात जातनीय जनगणनेला प्रोत्साहन दिलं पाहिजे त्याच्यानुसार त्या समाजाला खरोखरच प्रतिनिधित्व आहे का नाही नसेल तर मग तिथे ती मागणी करू शकतात ना परंतु आजपर्यंत जेवढे म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे झाले नंतर जारांगेंचे का आजपर्यंत चार चार पाच दोन टाईम आलेले आहे मुंबईमध्ये आणि त्यांनी तिथं भूमिका एक मांडलेली आहे का मुंबईमध्ये आम्ही हिलणार नाहीत तर मुंबई एक शब्द आता तिथे वापरतोय मुंबई कुलबी अग्री आणि भंडारी समाजाची मातृभूमी आणि तिथे येऊन आमच्याच कुटुंबियांना तुम्ही धमकी देत असेल तर संविधानिक गोष्टी तुम्ही मांडतोय म्हणजे ही तुमची मानस सामाजिक माणसं हे आहे ना, का ना। आ, मी माझी भूमिका आत्ताच बोललो आहे मी दोन चार दिवसांनी स्पष्ट भूमिका मांडणार आहे मी काय करणार ते कारण मी उपोषण केलं याच्या अगोदर काय अनेक नेते आहेत त्यांना पत्रव्यहार केले होते अनेक आमदार आहेत त्यांना पत्रवहार केले होते आणि पुढची दिशा ठरवली होती त्या पद्धतीनेच मी पुढची दिशा ठरवणार आहे डायरेक्टली कोणत्याही प्रकारचा निर्णय गुणगाय घेणार नाही आणि संघर्ष समिती म्हणजे माझी दोन्ही सहकार्य सर्व त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे तिथल्या आता प्रकाश पाटील असतील म्हणजे आम्ही वेगवेगळ्या चळवळीतले वे आहेत अनिल भोईर असतील प्रमोद जाधव आहेत ताई आहेत तर या सर्वांना विचारात घेऊन पुढची दिशा ठरवली जाईल येत्या तारखेला होणाऱ्या संघर्ष समिती ठाणे आपण सहभागी होणार आहात आणि पाठिंबा देणार आहात का चांगला प्रश्न विचारला तुम्ही खरं तर आता सरांनी प्रश्न विचारला त्याचं उत्तर मला द्यायचं होतं दोन हजार चौदापासून ओबीसी संघर्षामध्ये काम करते ठाणे जिल्ह्यामध्ये ओबीसीचं रोहाचं काम त्यांनी केलं लोकांमध्ये जनजागृती केली आणि जेव्हा ओबीसीचं नाणं हंकना लागलं तेव्हा अनेक संघटना येऊ लागले आणि आमची पहिल्यापासून एकच भूमिका आहे समाज संघटना असेल तर तिचं नेतृत्व हे राजकारण ने विरहित माणसांनी केलं पाहिजे तर त्याला न्याय भेटू शकतो नाहीतर कधी कधी काय होतं राजकारणामध्ये काम करणारी माणसं जर समाज संघटनेमध्ये येत असतील नेतृत्व करत असतील तर समाजाचा समा समा वापरही केला जातो त्याच्यामुळं ओबीसी महासंघाची भूमिका वेगळी असणार आहे आमची भूमिका वेगळी असणार आहे काम दोघांचं सारखं चाललं आहे पण आम्हाला राजकीय नेतृत्व नको आहे आम्हाला राजकीय चपला काढल्या बाहेर काढलेलं नेतृत्व हवं आहे आणि ते आम्ही दोन हजार चौदापासून तेच काम करतो आहे आमच्यामध्ये नेतृत्व करणारी माणसं कुठल्याही पक्षाचं सदस्य नाही आहे त्याच्यामुळं आमची भूमिका आहे आम्ही आपल्या जिल्ह्यातील राजकीय नेत्यांना भेटणार आहोत त्यांना सांगणार आहोत की बाबा ही जी ओबीसीची अस्वस्थ आहे याबद्दल तुम्ही आता काहीतरी ठोस भूमिका घ्या ओबीसी समाज त्याला काहीतरी आश्वासन द्या की ओबीसीमध्ये मराठ्यांची घुसखोरी होणार नाही त्यांनाही आम्ही भेटणार आहोत आणि प्रत्येक तहसीलदार मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदनसुद्धा देणार आहोत मी तेच म्हटलो की ठाणे जिल्ह्यातील सर्व पक्षातील नेत्यांना आम्ही भेटणार आहोत कारण ते ओबीसी समाजाच्या मतांवर निवडून येतात त्यांचं प्रतिनिधित्व करतात ते त्याच्यामुळं आम्हाला सत्तेमध्ये असो की विरोधी पक्षात असो तर ओबीसी नेता हे आम्हाला खूप झालं <laughs> नाही मला काय वाटतं बघा मी तेच सांगितलं सुरुवातीला की मराठा समाजाला आरक्षण देणे सहज सोपं नाही आहे मराठा समाज समाजाची तीस रुत्री आहे आरक्षणासाठी माझं सोपं आहे जबाबदार मला तर नाही वाटत माझा प्रश्नाचं उत्तर आपण दिले नाही आपण चार तारखेच्या साखळी उपोषणाला ओ संघर्ष समिती ठाणे आपण सहभागी होणार आहात किंवा पाठिंबा देणार आहात का नक्कीच आम्हाला जसा वेळी नाही तसं आम्ही त्यांना सहकार्य तिथे करू कारण आंदोलन हे समितीचे पदाधिकारी पत्रकार परिषदेला एक मोजके पदाधिकाऱ्यांची गरज असते ज्यावेळी आंदोलन असते त्यावेळी आपण सर्वांना बोलू शकतो त्याच्यामुळं पाटील साहेब गेली दोन पाटील साहेब गेली दोन वर्ष गंभीर आजाराने ग्रस्त आहेत ते हल्ली सर्वच आंदोलनापासून बाजूला असतात फक्त पत्पडीचं काम करतात नाही ते अयोग्यच आहे कारण तुम्ही जर फार जुन्यापर्यंत गेले ना तर तुम्ही आम्हीसुद्धा भाऊच येणार आहे वंशामध्ये त्याच्यामुळं हे चुकीचं आहे आणि त्याच्या संदर्भात पण आम्ही निवेदनामध्ये लिहिलेलं आहे की अशा प्रकारे आता या सर्व गॅजेटचा वापर न करता नोंदी ज्या भेटत आहेत त्या बंद करायला पाहिजेत याचा जो काही कुंभी प्रमाणपत्र संदर्भात आणि उद्याचा तुमच्या आपल्या ज्या राजकीय आरक्षणामध्ये ज्या त्यांचा जो काही हिस्साईल त्याबाबत आपल्या ओबीसीचा निष्पण होणार आहे तर त्या संदर्भात आपण की त्याची आपली काय असणार नाही परत सांगा मग समजलं ना आता आरक्षणासंदर्भात समजा आता जे काही राजकीय आरक्षण जर उद्या ओबीसीमध्ये जर दखल झाली घेतली तर उद्या त्याचा परिणाम काय होणार साजिकच मराठ्यांना जर ओबीसी मधून राजकीय आरक्षण मिळालं तर आज कुठेतरी आमचा ओबीसी समाज पंचायत समिती जिल्हा परिषदेवर जातो कारण विधानसभा लोकसभेला सब तर राजकीय आरक्षण ओबीसीला आहे नाही तर तिथेही मराठा समाज जाऊन बसेल त्यामुळे प्रचंड नुकसान हे ओबीसी समाज होणारच आहे बघा ना तर माझं स्पष्ट मत नाही आहे कारण जर उर्वरित पन्नास टक्केमधून जरी ओबीसी मराठा समाजाला आरक्षण दिलं तरी त्या ते खुल्यामधल्या जागा हे आपल्याच जा कमी होणार आहे पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट मराठा समाज मागासच ठरत नाही आजपर्यंत भाटी आयोग झाला खत्री आयोग झाला सराप आयोग झाला बापट आयोग झाला सर्व आयोगांनी त्यांना मागास नाही ठरवलेले इवन मंडल आयोगांनीही त्यांना आरक्षणाची गरज नाही दाखवली मग जर तो मागासच ठरत नाही तर आयोग मी सुरुवातीला सांगले अयोग्य व्यक्तींना आरक्षण देणं म्हणजे आरक्षण संपवणे त्याच्यामुळे मी त्याला सहमती नाही आहे मी माझी भूमिका स्पष्ट केली पुन्हा सांगतो की आम्ही आता प्रत्येक राजकीय प नेत्याला भेटणार आहोत त्यांना निवेदन देणार आहोत त्यांना ठोस भूमिका घ्यायला सांगणार आहोत प्रत्येक तहसीलदार ते मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहोत आणि तरीसुद्धा जर शासन काय निर्णय घेत असेल तर आम्हीसुद्धा जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे काढणार आपण ओबीसी संघर्ष समितीच्या पदाधिकारीप्रमाणे स्वतः ॲडव्होकेट समाजाची ओबीसी आरक्षणाची मागणी याकडे आपण काय त्याच्या सरांनी आता सांगितलं की मराठा सा समाज हा प्रत्येक ठिकाणी आहे आणि आपला ओबीसी समाजामध्ये ऑलरेडी साडेतीनशे ते चार साडेतीनशे पर्यंतच्या जाती आहेत आपल्याला सत्तावीस टक्के आरक्षण आणि त्यामध्ये एवढ्यात जात त्यात अजूनही त्याच्यामध्ये भर पडली तर जो कुठेतरी आता एक समाज पुढे आलेला आहे त्याच्यावर अन्याय होणारच आहे आणि म्हणून आम्ही जनजागृती तर करणारच आहे पण मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही हा आरक्षणाचा मुद्दा समाजा पुढे घेऊन जाणार की ची संख्या भरमसाठ आहे आणि एकदा जर ओबीसी जागा झाला आणि तोही मैदानात उतरला तर तुम्हाला माहिती आहे की ओबीसी समाज काय करू शकतो